हा हा, नाही, मी पण फोन करणार तुम्हाला. ठेवा. लय वैताग आला ह्या संसाराचा आणि घरादाराचा. लांब निघून जाते आता कुठेतरी डोंगरात. पण नेट चालेल का तिथं? हाय, हॅलो, कशी आहेस?
मी साऊथच्या हिरोईनवानी दिसते की ग.
मूर्ख.
मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. मी त्याच्यावर लय प्रेम करते आणि त्याला मिळवण्यासाठी रात्र दिवस कष्ट करणार मी.
हाय तरी कोण?
पैसा. मी कशाला आरशात पाहू ग?
तोंड तरी पाहिजे की तसं आरशात बघायसारखं.
मी आता ठरवलंय, मला जगायचं नाही. ह्या सुनान लय वैताग दिलाय. मी इथं उडी मारणार आणि जीव देणार आहे.
ठोका ठोका, उडी ठोका. लय तुमचा गुडघा आधी शान, मुलकाची गुडघे दुखीची अडचण.
नाही. कॅन्सल माझं. हा, काजू बदाम टाकल्यावर शिरा बी खावटतो भरभर. तशीच घरातली बायको नटल्यावर ती बी दिसते सुंदर सुंदर. अगं सुनबाई, मला लय टेन्शन आलं ना, माझं गुडघच लय दुखते आता बघ.
मेंदू गुडघ्यात असणार.
ही माझी मैत्रीण सारखी म्हणायची, जी होत आहे ती चांगल्यासाठी होतंय, जी होत आहे ती चांगल्यासाठी होतंय. पण आता हिलाच मुळ्यात झालंय बघा. सुनबाई, आपल्या कूलर बसव की. अगं, फॅन तर बसव. एसी तर बसव की अगं.
सासूबाई, उद्या माहेरला जाऊ का व?
हा? सुनबाई, ताटात चेहरा दिसला पाहिजे, अशी ताटं घासली पाहिजेत बघ.
मग तुम्हाला उद्यापासून आरशावर जेवाय वाढते की, म्हणजे चेहरा बघत बघत खाताल.
जेव्हापासून ही सेल्फीचा कॅमेरा आणि आधार कार्ड आल्यापासून मला तोंड दाखवाय जागा राहिली नाही.
काय मग शोभत आहे, आज काय मग रंग खेळायला गेला नाही वाटतं?
मला रंग खेळायला जायची गरजच नाही. माझ्या बोलण्यानंच लोक लाल, पिवळी, निळी, हिरवी होते ती. त्यात माझा काय दोष आहे सांग?
बरोबर आहे.
सकाळची जी लवकर उठतेत ना, ती लवकर मरते ती. कारण माझं खोटं वाटत असेल ना, तर त्या कोंबड्याला विचारा.